नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण dcc bank भरती दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही dcc bank भरतीसाठी कोणत्याही जिल्ह्यासाठी अर्ज केला असाल तर त्यासाठी या व्हिडिओला नक्कीच पूर्ण बघा, कारण या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण dcc bank भरतीच्या मागील प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बघणार आहोत. यामध्ये एक दोन प्रश्नपत्रिका नव्हे तर अगदी चार ते पाच प्रश्नपत्रिकेचं स्वरूप या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. जेणेकरून जर तुम्ही dcc bank भरतीची तयारी करत असाल तर संपूर्ण तुम्हाला पेपरचं स्वरूप या व्हिडिओच्या माध्यमाने समजून येणार आहे. तर त्यासाठी संपूर्ण कॅल्क्युलेशन वगैरे मी इथं करून घेतलेलं आहे. अगदी कमी वेळात तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर बघा, इथे जर म्हटलं तर सर्वप्रथम कोणकोणत्या प्रश्नपत्रिका आपण इथं कलेक्ट केलेल्या आहेत त्याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. तर ही बघा भंडारा जिल्ह्याची प्रश्नपत्रिका आहे. लेटेस्ट जर म्हटलं तर चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी हा पेपर झाला आहे क्लर्क या पदाचा. ठीक आहे, क्लर्क या पदाचा पेपर झालेला आहे. तर ही प्रश्नपत्रिका आपण बघणार आहोत. त्यानंतर भंडारा जिल्ह्याची शिपाई या पदाची प्रश्नपत्रिका बघणार आहोत. याचा पेपर जर म्हटलं तर तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी झालेला आहे मित्रांनो, शिपाई या पदाचा. ठीक आहे, लेटेस्ट हे पेपर झालेले आहेत. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा हा ठाणे जिल्ह्याचा पेपर आहे, क्लर्क या पदाचा ठाणे जिल्ह्याचा हा पेपर आहे. इथे दिनांक बघू शकता दोन हजार बावीसचा पेपर आहे. पुढे जर म्हटलं तर शिपाई या पदाचा ठाणे जिल्ह्याचा पेपर आहे, दोन हजार बावीसचा पेपर आहे. नंतर पुढे बघा ratnagiri दोन हजार चोवीसचा पेपर आहे मित्रांनो. पदाचं नाव जर म्हटलं तर उपव्यवस्थापक या पदाचं नाव होतं. दिनांक जर म्हटलं तर चार नऊ दोन हजार चोवीसचा पेपर आहे मित्रांनो. ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा हे अपडेट तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल. तर बघा जर म्हटलं तर इथे आपल्याला या चार पदांसाठी ratnagiri जिल्ह्यामध्ये आता दोन हजार चोवीसमध्ये dcc bank भरतीसाठी पेपर झालेले आहेत. यामध्ये व्यवस्थापक झालं, उपव्यवस्थापक झालं, लिपिक आणि शिपाई. लिपिक व शिपाई या पदांच्या अजून आन्सर की आलेल्या नाहीयेत. आता पाच आणि सहा तारखेला काय विद्यार्थ्यांचे पेपर आहे आणि दहा ते अकरा तारखेपर्यंत त्यांची आन्सर की येऊन जाईल. त्या आन्सर की आल्यानंतर त्यांचं सुद्धा स्वरूप आपण बघणारच आहोत. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बी एल तिलाही क्लिक करून घ्या. तर यामध्ये आपण हाच पेपर घेतलेला आहे उपव्यवस्थापक. ठीक आहे, हे तुम्हाला समजून आलं इथपर्यंत. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा ही आपल्याला भंडारा जिल्ह्याची वेबसाईट बघण्यासाठी भेटलेली आहे. तर भंडारा जिल्ह्याचे सुद्धा पेपर झाले ते लेटेस्ट. इथं परीक्षा दिनांक वगैरे तुम्ही बघू शकता आणि तेच पेपर आपण इथं घेतलेले आहेत, जेणेकरून स्वरूप तुम्हाला समजून येणार आहे. कोणकोणते पेपर आणि कोणत्या दिवशीचे पेपर आपण इथं घेतलेत हे तुम्हाला समजून आलं. आणि बाकीचे जे पेपर आहेत ते, ते दोन हजार बावीसचे पेपर आहेत. ठीक आहे, अशा प्रकारचे संपूर्ण आपण एकूण चार ते पाच ज्या प्रश्नपत्रिका आहेत, मागील पेपर आहेत ते गोळा केलेत आणि संपूर्ण स्वरूप बघणार आहोत. यामध्ये प्रत्येक विषयानुसार किती प्रश्न आले होते, कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न आले होते ते सर्व आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. जेणेकरून जर तुमचा आता dcc bank भरतीचा पेपर असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर चला आता आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊया. आता इथे जर म्हटलं तर हे तुम्हाला समजून आलं. सर्वप्रथम काही विद्यार्थी कमेंट्स करतात की ह्या नक्की त्याच आन्सर की आहेत का, त्याच जिल्ह्याच्या या आन्सर की आहेत का. तर सर्वप्रथम तुम्हाला एक आन्सर की सुद्धा डाउनलोड करून दाखवतो. तर बघा आता जर म्हटलं तर ही भंडारा जिल्ह्याची ऑफिशियल वेबसाईट मी इथं ओपन केलेली आहे. एका विद्यार्थ्याचा इथं जो अर्ज I D आहे, ॲप्लिकेशन I D टाकतो, पासवर्ड टाकतो आणि इथं लॉग इनवरती क्लिक करतो.
तर बघा, लॉग इन झाल्यानंतर डायरेक्टली अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल आणि इथे डायरेक्टली जर म्हटलं तर उत्तर तालिका म्हणजेच इथं आन्सर की डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन येऊन जातं. आपण फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला माहिती आहे इथपर्यंत आपलं ऑप्शन असतं. त्यानंतर इथं आपण ॲप्लिकेशनची प्रिंट घेऊ शकतो. जेव्हा ॲडमिट कार्ड येतं ते तुम्ही इथं क्लिक करून डाउनलोड करू शकता आणि निकाल लागल्यानंतर निकाल इथून तुम्ही बघू शकता. मुलाखतीला जर बोलावलं तर ते कॉल लेटर तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. इथं वरती बघा तुम्हाला आन्सर की डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन असतं. आता तुमच्यासमोर इथं मी क्लिक करत आहे आणि त्यानंतर बघा हे नवीन टॅब इथं ओपन होऊन हे आपल्याला अशा प्रकारची आन्सर की इथं डाउनलोड होऊन येत आहे. आणि इथं सांगितल्याप्रमाणे बघा जे ग्रीन अक्षरामध्ये दिलेलं आहे ते योग्य उत्तर आहे अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. तर अशाच प्रकारच्या एकूण आपण जर म्हटलं तर मागील dcc bank भरतीच्या एक दोन नव्हे तर एकूण आतापर्यंत तेवीस प्रश्नपत्रिका गोळा केलेल्या आहेत. आणि आता ज्या ratnagiri जिल्ह्याच्या पेपर होतील, ज्या क्वेश्चन पेपर असतील त्यासुद्धा आपण तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला एकत्रित कुठं भेटतील त्याच्याविषयी माहिती पुढे व्हिडिओमध्ये बघण्यासाठी भेटणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा आता आपण संपूर्ण स्वरूप जाणून घेऊया. पेपरचं स्वरूप कसं होतं, प्रत्येक जर म्हटलं तर वेगवेगळ्या पेपरनुसार आपण इथे जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम हा जो पेपर आहे पहिला, हा भंडारा जिल्ह्याचा क्लर्क या पदाचा पेपर आहे, ठीक आहे. त्यानंतर भंडारा जिल्ह्याचाच हा शिपाई या पदाचा पेपर आहे. त्यानंतर पुढील जर म्हटलं तर हा ठाणे जिल्ह्याचा क्लर्क या पदाचा पेपर आहे आणि पुढे जर म्हटलं तर ठाणे जिल्ह्याचा शिपाई या पदाचा पेपर आहे. सर्वप्रथम पहिले जे तीन पेपर आहे यामध्ये क्लर्क, शिपाई आणि त्यानंतर आपल्याला हे दुसरं एक पुन्हा ठाणे जिल्ह्याचा क्लर्कचा पेपर आहे. यामध्ये कोणकोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले गेलेत ते आपण बघूया. आता जर म्हटलं तर अभ्यासक्रम आपल्याला काय दिला हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर त्यासाठी पुन्हा एकदा ऑफिशियल वेबसाईट मी इथं ओपन करतो. प्रत्येक जर म्हटलं तर कोणत्याही जिल्ह्यासाठी जरी तुम्ही अर्ज भरला असाल तर संपूर्ण जर म्हटलं तर आपली जी ऑनलाईन जी परीक्षा आहे मित्रांनो, एकच कंपनी घेणार आहे, वर्कवेल नावाची कंपनी आहे, तीच परीक्षा तुमची dcc bank भरतीची पेपर घेते. तर जर म्हटलं तर तुम्ही अहमदनगरला भरला असेल, साताऱ्याला भरला असेल किंवा ratnagiri ला भरला असेल, इथून मागे भंडाऱ्याचे झाले, ठाण्याचे झाले, तर जेवढे पण जे जिल्ह्यांचे पेपर झाले तर dcc bank भरतीचे ते सर्व वर्कवेल या कंपनीने घेतलेले आहेत. ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. T C S I B P S पॅटर्ननुसार आपले जसे पेपर होतात त्याचप्रमाणे वर्कवेल ही जी कंपनी आहे ती अशा प्रकारचे ऑनलाईन पेपर घेते आणि निकाल लावते आणि त्यानंतर ज्यांचं पण सिलेक्शन होतं त्यांची नावं जे पण बँक आहे त्यांना पुरवते आणि त्यानंतर पुढील मुलाखत वगैरे ते बँकवाले घेतात. अशा प्रकारची ही प्रक्रिया असते. तर सर्वप्रथम बघा इथं आपल्याला जाहिरात डाउनलोड करायची, तर जाहिरात मी इथं सर्वप्रथम डाउनलोड करून घेतो. इथे ratnagiri जिल्ह्याची जी जाहिरात आहे ऑफिशियल जाहिरात मी इथं ओपन केलेली आहे. तुम्ही कोणतीही जिल्ह्याची जाहिरात ओपन करा, अहमदनगर, satara, raigad, त्यासोबत जर म्हटलं तर आता लेटेस्ट जर म्हटलं तर भंडारा जिल्ह्याचे पेपर झाला ती जाहिरात बघा. संपूर्ण जिल्ह्यांच्या जाहिराती जवळपास सारख्याच आहे, अभ्यासक्रमाचं स्वरूप सारखंच दिलेलं आहे मित्रांनो, जास्त काही बदल नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे जी ऑनलाईन आपली कंपनी पेपर घेणार आहे ती कंपनी देखील सारखीच असणार आहे, म्हणजे एकच कंपनी असणार आहे. त्यामुळे एक्झामचं पॅटर्न, एक्झामचे टॉपिक किंवा आपल्याला जे विषय दिले त्याच्यानुसार प्रश्नांची संख्या जी लेवल असणार आहे प्रश्नांची ती सुद्धा थोडक्यात आपल्याला समान बघण्यासाठी भेटणार आहे. तर त्यासाठी या मागील प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. तर बघा इथे आपण थोडक्यात आल्यानंतर इथे खाली आल्यानंतर तुम्हाला इथे डिटेलमध्ये माहिती दिली आहे. आता त्याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. इथे बघा ऑनलाईन परीक्षा जी आपली होते इथे आपल्याला कोणकोणते विषय दिलेत ते आपण जाणून घेऊया. इथे काय म्हटलेलं आहे, इथं बघा गणित, त्यानंतर इंग्रजी, इंग्रजी व इंग्रजी व्याकरण, त्यानंतर banking व sahkar, त्यानंतर सामान्य ज्ञान चालू घडामोडी, त्यानंतर कृषी व ग्रामीण arth vyavasta, त्यानंतर मराठी संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता किंवा बुद्धिमापन चाचणी. अशा प्रकारचे आपल्याला या सात ते आठ किंवा नऊ टॉपिकवरती किंवा नऊ विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. एकूण नव्वद प्रश्न असतील नव्वद गुणांसाठी. अशा स्वरूपामध्ये आपली ऑनलाईन परीक्षा होणार आहे. परीक्षेचं स्वरूप सर्वप्रथम तुम्हाला दाखवून घेतलं. भरपूर आपण जे प्रश्नपत्रिका आहेत त्या कलेक्ट केलेल्या आहेत. आतापर्यंत तेवीसपेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपण कलेक्ट केलेल्या आहेत. ते तुम्हाला कशा भेटतील पुढे मी सांगणार आहे. आता हे तुम्हाला परीक्षेचं स्वरूप समजून आलं की अशा प्रकारचा आपल्याला अभ्यासक्रम प्रत्येक वेबसाईटच्या जाहिरातीवरती दिलेला आहे. म्हणजेच तुम्ही जर नगरसाठी अर्ज केला असेल, सातारासाठी अर्ज केला असेल, तुमची परीक्षा असेल तर तुमचा देखील हाच अभ्यासक्रम दिलेला आहे. ठीक आहे, आणि यांना सुद्धा हाच अभ्यासक्रम दिला होता. परीक्षा जी घेणार आहे वर्कवेल नावाची कंपनी आहे ती सुद्धा ही सारखीच असणार आहे. सर्व जिल्ह्यांची तीच पेपर घेणार आहे. ठीक आहे, तर त्यामुळे पॅटर्न सारखाच असणार आहे. व्यवस्थित हे तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, आता चला आता आपण कोणकोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न आलेत, आता प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपण जाणून घेऊया. आता इथपर्यंत तुम्हाला संपूर्ण माहिती समजून आली, संपूर्ण डिटेलमध्ये सांगत आलेलो आहे कशा प्रकारचं स्वरूप आहे, कोण पेपर घेत आहे, त्यासोबत आपल्याला आन्सर की डाउनलोड करून दाखवली जेणेकरून तुमच्या मनातील जे डाऊट असतील ते क्लिअर होऊन जातील. अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर आता संपूर्ण पेपरचं आपण स्वरूप जाणून घेणार आहोत. आता यामध्ये या ज्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला ओपन करून दाखवलेल्या आहेत सर्व प्रश्न टोटल मी इथं बघून घेतलेले आहेत. बघा खाली आल्यानंतर तुम्हाला हे सर्व प्रश्न मी व्यवस्थित एकदा चाळून घेतलेत. दोन तीन प्रश्नपत्रिका मी व्यवस्थित बघितल्या सर्व. बघा अशा स्वरूपामध्ये टोटल प्रश्नपत्रिका मी चाळून घेतलेली आहे आणि त्यानुसार कोणत्या विषयावरती किती प्रश्न आले तर ते मी डायरेक्टली इथं वरती मांडलेले आहेत, जेणेकरून आपला व्हिडिओ तसा पण हा मोठाच होणार आहे, परंतु थोडा व्हिडिओ कमी होण्यासाठी मी ऑलरेडी हे करून घेतलं होतं. ठीक आहे, तर इथे बघा कॉमन जर म्हटलं तर आपल्याला कोणकोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जातात. इथे मॅथ अँड रिझनिंग पहिलं गणित व बुद्धिमत्ता यामध्ये पंचवीस प्रश्न, यामध्ये सर्व जर म्हटलं तुम्ही आतापर्यंतच्या जेवढ्या पण प्रश्नपत्रिका बघितलं यामध्ये शिपाईची पेपर आहे, त्यानंतर हा क्लर्कचा पेपर आहे भंडारा जिल्ह्याचा, ठीक आहे, लेटेस्ट दोन हजार चोवीसचा, याच्यामध्ये सुद्धा मॅथ अँड रिझनिंगला पंचवीस प्रश्न विचारले गेले होते गणित बुद्धिमत्ताला. याच्यामध्ये सुद्धा जर म्हटलं तर ठाणे जिल्ह्यासाठी इथं बावीस ते पंचवीस प्रश्न इथं विचारले होते. त्यानंतर याच्यामध्ये सुद्धा क्लर्कसाठी पंचवीस प्रश्न विचारले गेले होते. आता पुढे जर म्हटलं तर शिपाई या पदाचा पेपर झाले, याच्यामध्ये सुद्धा गणित व बुद्धिमत्तासाठी पंचवीस च्या आसपास इथं प्रश्न विचारले गेलेत. ratnagiri साठी जरी म्हटलं तर पंचवीसच्या आसपास प्रश्न विचारले गेलेत, ते तुम्ही इथं मोजू शकता. इथे बघा एक दोन, तुम्ही डायरेक्टली प्रश्नांची संख्या इथं मोजू शकता. वीस ते पंचवीस प्रश्न इथं तुम्हाला विचारले गेलेत. आणि हे जे दोन तीन पेपर मी पहिले इथं नोट करून घेतलेत, हे ऑलरेडी मी एक एक प्रश्न इथं व्यवस्थित चाळून इथं त्यांची जी संख्या आहे ती इथं मी मांडलेली आहे, जेणेकरून तुम्हाला इथं समजून येईल, थोडक्यात लवकर माहिती इथं समजून येणार आहे. मराठी जर म्हटलं तर मराठीवरती जवळपास प्रत्येक पेपरमध्ये दहा ते पंधरा प्रश्न विचारले गेलेत. या प्रश्नपत्रिकेमध्ये पंधरा प्रश्न विचारले गेलेत. पुढील प्रश्नपत्रिका शिपायाची होती, त्याच्यासाठी सुद्धा इथं पंधरा प्रश्न विचारले गेलेत. आणि पुढे जर म्हटलं तर आपल्याला ही सुद्धा क्लर्कचा पेपर होता, याच्यामध्ये मराठीवरती अठरा प्रश्न विचारले गेलेत. म्हणजे बघा अशा प्रकारचं पंधरा पंधरा अठरा म्हणजे पंधरा प्लसच मराठीवरती प्रश्न विचारले जातात. गणित बुद्धिमत्तावरती पंचवीस प्लसच प्रश्न तुम्हाला विचारले जातात, पंचवीसच्या खाली शक्यता विचारले जात नाही. पंचवीस प्रश्न तुम्हाला गणित व बुद्धिमत्ता याच्यावरती एवढे प्रश्न असणार असं समजून चालायचं. इंग्लिश अजून एक महत्त्वाचा विषय, इंग्लिशवरती पंधरा प्रश्न आपल्याला बघा हा क्लर्कचा पेपर आहे, क्लर्कच्या पेपरमध्ये पंधरा प्रश्न. त्यानंतर पुढे शिपाईचा पेपर आहे बघा, शिपाईच्या पेपरमध्ये पंधरा प्रश्न. आणि त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला हा सुद्धा आपल्याला क्लर्कचा पेपर आहे, पंधरा प्रश्न विचारले गेलेत. म्हणजे आता इथपर्यंत जर म्हटलं तर हे पंधरा पंधरा तीस आणि हे पंचवीस, ठीक आहे, म्हणजे पंचावन्न प्रश्न आपले इथेच झाले. कशाचे? हे तीन विषयांचे. तर यामध्ये गणित बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी. त्यासाठी सांगतोय हे जे सब्जेक्ट आहेत, असं बहुतेक विद्यार्थी कॉलेज एम एस करत होते की banking झालं, sahkar झालं व arth vyavasta, सामान्य ज्ञान यावरती जास्त प्रश्न विचारले जातील. तेव्हा देखील मी त्यांना सांगितलं होतं मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे सब्जेक्ट तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आतापर्यंत तीन प्रश्नपत्रिका बघितल्या, स्वरूप बघा तुम्ही चाळून बघा. या प्रश्नपत्रिका आपण दिलेल्या आहेत, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा दिलेत, काही दोन तीन प्रश्नपत्रिका व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्व उपलब्ध करून दिलेत, तिथं तुम्ही जाऊन बघा. आणि जर बघितलं तर तुम्ही मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता फक्त एवढ्यांनाच मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे जे तुम्हाला तीन चार विषय आहेत त्याच्यावरती पंच कमीत कमी पंचावन्न प्रश्न प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले गेलेत. बघा अशा प्रकारचं. आता बघा अजून आपण या बाकीच्या विषयांवरती सुद्धा येणार आहोत, परंतु पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, यामध्ये आपण dcc bank भरतीसाठी काही अतिशय महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका कलेक्ट केलेल्या आहेत, जे की आपण इथं बघत होतो. ठीक आहे, तर यामध्ये एक दोन नव्हे तर एकूण आतापर्यंत तेवीस प्रश्नपत्रिका कलेक्ट झाल्यात. किती? एकूण तेवीस प्रश्नपत्रिका आपल्याला भेटणार आहे. या प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, I M P G K या विषयाच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय. म्हणजे एकूण तेवीस प्रश्नपत्रिका प्लस या चार ते पाच विषयांच्या नोट्स. या सर्व विषयांच्या नोट्सची किंमत किंवा प्रश्नपत्रिकेची एकत्रित किंमत आपण ठेवलेली फक्त एकशे एकोणनव्वद रुपीज. यामध्ये तुम्हाला एकूण मागील झालेल्या या पी डी एफ स्वरूपामध्ये तेवीस प्रश्नपत्रिका दिल्या जातील आणि मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी या विषयांच्या नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील पी डी एफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती. यामध्ये प्रत्येक विषयाच्या या नोट्स वेगवेगळ्या सेपरेट असणार आहे. प्रत्येक विषयाच्या शंभर ते दीडशे पेजेसच्या वेगवेगळ्या सेपरेट टॉपिकनुसार नोट्स असणार आहे, जेणेकरून पूर्ण अभ्यास तुमचा इथं कव्हर करून देण्याचा प्रयत्न केला आहे. ठीक आहे, तर मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला आतापर्यंत समजून आलं असेल. सर्व टॉपिक समजून आलेत आणि जे टॉपिक आहेत ते आपण आपल्या नोट्समध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, आणि या विषयानुसार नोट्स यांची सर्वांची किंमत आपण एकत्रित ठेवलेली आहे फक्त एकशे एकोणनव्वद रुपीज. जर पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. ठीक आहे, नंबर पुन्हा बघा, नाही तर स्क्रीनशॉट घ्या.
एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट आल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये, जास्तीत जास्त पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सर्व जे पी डी एफ आहे या प्रश्नपत्रिका प्लस या विषयांच्या नोट्स या सर्व तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती आपल्या टीमकडून कमी किमतीमध्ये हे सेंड केलं जाणार आहे मित्रांनो. तर dcc bank भरतीसाठी तुम्ही कोणत्याही जिल्ह्याची तयारी करत असाल तर पेपरचं हे स्वरूप सारखंच असणार आहे सर्व जिल्ह्यांचं. पुन्हा एकदा सांगतोय, जिल्ह्याच्या माहितीवरती जास्त प्रश्न विचारले जात नाही. कोणत्याही जिल्ह्याची प्रश्नपत्रिका बघा, दोन तीन एखाद्या वेळेस प्रश्न येऊ शकतात की जिल्ह्याच्या माहितीवरती आले, परंतु जिल्ह्याच्या माहितीवरती प्रश्न येत नाही. त्यामुळे कोणत्याही जिल्ह्यासाठी अर्ज करा तर तुमचं परीक्षेचं स्वरूप हे सारखंच असणार आहे. तर त्यासाठी या प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी प्रॅक्टिससाठी, रिव्हिजनसाठी यापेक्षा जास्त चांगलं तुमच्यासाठी काहीच नसणार आहे dcc bank भरतीसाठी. तर त्यासाठी आपण या सर्व कलेक्ट केलेल्या आहेत. तर या सर्व तुम्हाला आपण उपलब्ध करून देतोय सर्व एकत्रित एकशे एकोणनव्वद मध्ये. ठीक आहे, बघा आता सर्व तुम्हाला माहिती इथं समजून आलेली आहे की कशा प्रकारचे प्रश्नपत्रिका आणि तुम्हाला नोट्स भेटणार आहे. तर लवकरात लवकर या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करून तुम्ही या सर्व प्रश्नपत्रिका आणि या विषयाच्या नोट्स मिळवू शकता व्हॉट्सअपवरती पी डी एफ स्वरूपामध्ये. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा बनवला आहे, तर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं, सर्व आपल्याला अपडेट तिथे भेटून जातात. ठीक आहे, अपडेट आणि जे पण आपण क्लासेस वगैरे घेतो ते यूट्यूबवरती सर्वप्रथम नोटिफिकेशन किंवा लिंक्स वगैरे, महत्त्वाचे अपडेट वगैरे सर्व व्हॉट्सअपवरती तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळून जातात. जेव्हा नोट्स सेंड केल्या जातात त्याच्यासोबत तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा भेटून जाते, तिथून तुम्ही जॉईन व्हायचं, तिथे सर्व अपडेट तुम्हाला रेग्युलर भेटत असतात मित्रांनो. ठीक आहे, तर चला आता आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. नोट्स विषयी, प्रश्नपत्रिकेविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला इथपर्यंत आता समजून आलेली असेल. तर बघा आता आपण मराठी, त्यासोबत इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता इत हे जे तीन चार विषय आहेत ते आपण बघितलं. यांच्यावरतीच प-, पंचावन्नपेक्षा जास्त मार्क किंवा पंचावन्न मार्क इथं आपल्याला म्हणजे पंचावन्न मार्कांवरती प्रश्न विचारले जातात. पुढे जर म्हटलं तर बघा दोन हजार चोवीसचा पेपर आहे, क्लर्कचा भंडारा जिल्ह्याचा पेपर आहे. याचा विचार करत आहोत तर संगणक व माहिती तंत्रज्ञान याचा संपूर्ण विचार केला, संगणक प्लस माहिती तंत्रज्ञान यांचा जर टोटल विचार केला तर याच्यावरती दहा प्रश्न विचारले गेलेत. सायन्स विज्ञ-, विज्ञानाचा यामध्ये जर म्हटलं तर एक वि-, एक विद्यार्थ्याचा कॉल देखील आला होता की विज्ञानाचं त्यांनी काही सांगितलेलं नाही, यामध्ये बघा विज्ञान कुठं दिलेलं नाही अशा प्रकारचं त्याचं म्हणणं होतं. तर विज्ञानावरती प्रश्न विचारले गेलेत. ठीक आहे, आता विज्ञानावरती मी पण बघितलं बहुतेक ठिकाणी पेपरला प्रश्न विचारले गेलेत आणि अभ्यासक्रमामध्ये विज्ञान हा विषय दिलेला नाहीये. तुम्हाला दाखवतो बघा, या पहिल्या प्रश्नपत्रिकेमध्ये विज्ञानावरती प्रश्न विचारले गेलेत, दहा प्रश्न विज्ञानावरती विचारले गेलेत. यामध्ये आपल्याला हाडांमधले जीवनसत्व म्हणा, नाहीतर जे पण कॅल्शियम असतं त्याच्यावरती म्हणा, नाहीतर विज्ञानाच्या रिलेटेड प्रश्न असतात. आता हे सुद्धा लगेच तुम्हाला दाखवून घेतो जेणेकरून आपल्याला समजून येईल विज्ञानावरील कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेत. इथे बघा हे मराठीवरील प्रश्न आहेत. ठीक आहे, मराठीचे आपण सर्व जाणून घेतले, मराठीचे किती प्रश्न येतात, काय इंग्रजीचे किती प्रश्न येतात.
विज्ञानावरती कसे प्रश्न येतात प्रश्न येतात ते जाणून घेत आहोत. हे बघा, हे हे जर म्हटलं तर माहिती तंत्रज्ञान आणि संगणकावरती अशा प्रकारचे प्रश्न येतात. इंट इंटरनेट वगैरे, झेरॉक्स वगैरे या टाईपचे तुम्हाला प्रश्न आलेले बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, आता पुढे बघा आपण विज्ञानाचं सर्वात महत्त्वाचं जाणून घेणार आहोत, कारण त्यावरती बहुतेक दोन तीन कॉल आलेत की विज्ञाना विज्ञान हा विषय दिला नव्हता तरी त्याच्यावरती प्रश्न विचारले जात आहे. ठीक आहे, तर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहे ते आता आपण बघून घेऊया, जेणेकरून ज्यांना पण इथं समजलं नसेल त्यांना ते समजून येणार आहे. ठीक आहे, तर बघा प्रत्येक याच्यामध्ये बघा आता इथं विज्ञानावरतील प्रश्न सुरू झालेले आहेत मित्रांनो. बघा यामध्ये जर म्हटलं तर आपला तांबड्या रक्तपेशी यावरती प्रश्न आलाय. ठीक आहे, हो का यंत्रावरती प्रश्न आलाय, हे सर्व विज्ञानावरती प्रश्न आहेत. ठीक आहे, त्यानंतर जर म्हटलं तर आपल्याला बघा रक्त, आपल्याला रक्तामध्ये टिंबटिंब ही सा जी साखर मोठ्या प्रमाणात आढळते त्याच्यावरती प्रश्न आलाय. त्यानंतर बघा या टाईपचे आपल्याला निद्रा रोग यावरती प्रश्न आलाय. म्हणजे हे सायन्सवरती विज्ञानावरती प्रश्न झाले तर ठीक आहे, तर या संबंधित सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले गेलेत, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर एकूण या टाईपचे जे प्रश्न आहेत ते एकूण दहा प्रश्न विचारले गेलेत. आणि त्यानंतर इथे बघा banking, sahkar विभाग, अर्थव्यवस्था हे जे तीन सब्जेक्ट आपल्याला दिलेत वेगवेगळे, तर यामध्ये sahkar वेगळं दिले, अर्थव्यवस्था दिलंय, banking दिलंय, तर हे सर्व मिळून दहा प्रश्न विचारले गेले दोन हजार चोवीसचा लेटेस्ट पेपरमध्ये क्लर्कसाठी. ठीक आहे, आणि त्यानंतर सामान्य ज्ञान, आपण त्याला जी के जी एस बोलतो, चालू घडामोडी बोलतो. ठीक आहे, यामध्ये चालू घडामोडीचा सुद्धा समावेश, चालू घडामोडी धरून, ठीक आहे, जी के जी एस यामध्ये भूगोल इतिहास, ठीक आहे, भूगोल इतिहास झालं संपूर्ण, हे संपूर्ण धरून पाच प्रश्न विचारले गेलेत फक्त. म्हणजे तुम्हीच विचार करा, आता जर विचार केला तर इथे आपल्याला कोणत्या विषयावरती तुम्हाला जास्त भर द्यायला पाहिजे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता या हे जे चार विषय आहेत याच्यावरती जास्त भर द्यायचा. त्यानंतर विज्ञानावरती आणि संगणकावरती थोडा भर द्या, माहिती तंत्रज्ञान याच्यावरती प्रत्येक याच्यामध्ये जास्त प्रश्न विचारले गेलेत. आणि banking आणि sahkar याच्यावरती तुम्हाला कंपल्सरी दहा प्रश्न तर प्रत्येक याच्यात विचारले जातात. हे तुम्हाला क्लर्क या पदाचं आता भंडाऱ्याचे पेपर इथं समजून आला. आता शिपाई पदाचा आपण पेपर जाणून घेऊया भंडारा जिल्ह्याचा. आता यामध्ये तुम्हाला इथपर्यंत समजून आलं, हे स्वरूप तर सारखंच आहे, एक्झॅक्ट सारखं आहे. जर तुम्ही आपल्या या प्रश्नपत्रिका घेतल्या तर प्रश्नपत्रिका पुन्हा चाळा आणि मी जे सांगितलं याच्यामध्ये काय बदल निघाला तर कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. ठीक आहे, या संपूर्ण प्रश्नपत्रिका एक एक प्रश्न मी बघितलेला आहे आणि त्याच्यानुसार या संख्या इथं नोट करून घेतलेल्या आहेत. इथं जर बघितलं तर बघा आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे जे तीन विषय आहेत त्यांच्यासाठी पन्नास ते पंचावन्न प्रश्न विचारले गेलेत. आता याचा इथं जर म्हटलं तर आता पंचावन्न प्रश्न इथं वरतीच विचारले गेलेत. खाली जर म्हटलं तर विज्ञानावरती इथे शिपायाला मात्र तीन ते चारच प्रश्न विचारले गेलेत. मी जेवढे कॅल्क्युलेट केले मला फक्त तीनच प्रश्न त्याच्यातले आढळले की जे विज्ञानाच्या रिलेटेड आहेत. ठीक आहे, त्यानंतर माहिती तंत्रज्ञान सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये सुद्धा दहा प्रश्न विचारले गेलेत. त्यानंतर banking sahkar व अर्थव्यवस्था यामध्ये सातच प्रश्न विचारले गेलेत. मात्र इथं सामान्य ज्ञानवरती तुम्हाला इथं चालू घडामोडीवरती तीन प्रश्न होते, इतिहास भूगोलावरती तीन चार प्रश्न होते आणि जी के म्हणजे भूगोलावरती आपल्याला जर विचार केला तर थोडे चार ते पाच प्रश्न होते. आणि ऑलराऊंडर जर म्हटलं तर आपल्याला जे महत्त्वाचे व्यक्ती आहेत त्यांची नावं विचारली होती, या टाईपचे थोडे तुम्हाला दोन तीन प्रश्न विचारले गेले होते. ठीक आहे, अशा प्रकारचे इथे प्रश्न टोटल विचारले होते. सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न.
आणि बाकी जर म्हटलं स-, सर्व जास्त भर तुम्हाला वरतीच मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता यावरतीच दिलेला बघण्यासाठी भेटत आहे. इथे महत्त्वाचं बघा, इथं सुद्धा आपल्याला संगणक व माहिती तंत्रज्ञान यासाठी दहा प्रश्न विचारले गेलेत. banking sahkar याच्यावरती सात ते दहा प्रश्न आणि सामान्य ज्ञान याच्यावरती सुद्धा आपल्याला थोडे दहा पंधरा प्रश्न विचारले गेलेत. महत्त्वाचे टॉपिक तुम्हाला समजून आलेत, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता. पुन्हा हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढे बघा, क्लर्क ठाणेचा पेपर आहे मित्रांनो. याचं जरी म्हटलं तर इथपर्यंत जे सब्जेक्ट आहेत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता. आता टोटल जर म्हटलं तर इथं हे, हे इकडे घेतले तर हे चाळीस, त्यानंतर हे पंचावन्न, पंचावन्न प्रश्न इथे झाले. बघा मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता पंचावन्न प्रश्न इथे झाले. इथे संगणक व माहिती तंत्रज्ञान, आता हा दोन हजार बावीसचा पेपर आहे, दोन हजार बावीसचा पेपर आहे, त्याच्यामुळे याच्याकडे थोडं आपण दुर्लक्ष करू शकतो, कारण हा दोन वर्ष होऊन गेलेला आहे पेपरला. ठाणे जिल्ह्याचा पेपर होता, याच कंपनीने घेतलेला आहे, वर्कवेल नावाच्या कंपनीने, आणि त्याला दोन वर्ष होऊन गेलेत. विज्ञानावरती, माहिती तंत्रज्ञानावरती दोनच प्रश्न आढळले, मात्र banking sahkar विभाग, arth vyavasta याच्यावरती वीस प्रश्न आढळलेत आणि विज्ञानावरती तीन प्रश्न आणि सामान्य ज्ञानावरती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं दहा प्रश्न विचारले गेले होते. परंतु कायदे कलम इथे तुम्हाला डायरेक्टली कायदे कलमावरतीच पाच सहा प्रश्न होते आणि फक्त दोन तीन प्रश्न चालू घडामोडी आणि भूगोल इतिहासावरती अगदी एक दोन एक दोन प्रश्न विचारले गेलेत. अशा प्रकारचे दहा प्रश्न विचारले गेले होते. संपूर्ण स्वरूप जर म्हटलं तर इथे सुद्धा आपल्याला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता याच्यावरती पंचावन्न प्रश्न विचारले गेलेत. आणि दुसरा टॉपिक असणार आहे इथं महत्त्वाचा banking sahkar arth vyavasta आणि तिसरा टॉपिक असणार आहे आपल्याला माहिती इथं संगणक किंवा विज्ञान. ठीक आहे, हे जे टॉपिक आहे त्या टॉपिकनुसार तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेत. एकदम व्यवस्थित हा व्हिडिओ बघा, थोडा स्लो करून बघा वाटलंच तर, परंतु डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता हा शिपायाचा पेपर आहे ठाण्याचा. आता ऑलरेडी आपण शिपायाचा क्लर्कचा पेपर बघितला, आता हा बघू न बघता आपण आता लेटेस्ट दोन हजार चोवीसचा ratnagiri चा जो पेपर झालाय तो बघूया. ठीक आहे, हा उपव्यवस्थापक हा या पदाचा पेपर आहे सांगितल्याप्रमाणे. ठीक आहे, तर बघा आता इथं गणिताचे प्रश्न मोजूया. आता आपण बघितलं, तुम्ही भरपूर हा व्हिडिओ मोठा बघितलेला असेल, इथपर्यंत जे पण विद्यार्थी बघत आलेत त्यांना आतापर्यंत स्वरूप तर समजून आलं असेल, परंतु याचा आपण लाईव्ह इथे कॅल्क्युलेशन करूया. ठीक आहे, तर बघा गणिताचे प्रश्न इथे सुरू आहेत. आता गणिताचे इथं पंचवीस गणित व बुद्धिमत्ता या दोन विषयांचे धरून वीस ते पंचवीसच प्रश्न असणार, पंचवीसच्या खाली शक्यता नसणारच आहे. इथं बघा दोन, इथं डायरेक्टली मार्क करत चालू आहे जेणेकरून आपल्याला इथं समजून येणार आहे. ठीक आहे, तर बघा इथं आतापर्यंत जर म्हटलं तर दोन प्रश्न झाले, तीन चार, त्यानंतर पाच सहा सात आठ, ठीक आहे, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, तुम्ही देखील मोजा. इथं इथपर्यंत पंधरा प्रश्न झाले. आता इंग्लिशचे इथून पुढे पंधरा प्रश्न नक्कीच असणार. बघा एक दोन, त्यानंतर तीन चार पाच सहा सात आठ नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, ठीक आहे, हा तेरावा प्रश्न आहे. त्यानंतर चौदा आणि पंधरा. बघा इंग्लिशचे पंधरा प्रश्न झाले. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे चुकलेलंच नाहीये. आता इथं वरती जर म्हटलं तर गणिताचे हे पंधरा प्रश्न झाले, हे तुम्हाला समजून आलं. आता बुद्धिमत्ताचे अजून दहा प्रश्न असतील यामध्ये खाली, ठीक आहे. इथं बघा आता खाली आल्यानंतर आपल्याला इथं काही जी के जी एसचे प्रश्न बघण्यासाठी भेटतील. इथे बघा थोडक्यात आपल्याला हे प्रश्न विचारले गेलेत आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला गणित बुद्धिमत्तावरती प्रश्न विचारलेले असणार. चला डायरेक्टली आता आपण खाली येऊया, जेणेकरून आपल्याला समजू पूर्ण माहिती समजून येईल. तर बघा खाली आल्यानंतर गणित व बुद्धिमत्ताचे प्रश्न असणार बघा. तर बघा इथून आपल्याला आता बुद्धिमत्ताचे प्रश्न सुरू झाले. एक, दोन, तीन, त्यानंतर चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. ठीक आहे, इथं अकरावा पण प्रश्न मिळतोय, म्हणजे ते वरचे पंधरा प्रश्न प्लस हे अकरा, एकूण सव्वीस सव्वीस प्रश्न इथं आपल्याला मिळालेले आहेत. बघा अशा प्रकारचा इथपर्यंत आपल्याला समजून आलं. एकूण सव्वीस प्रश्न, एकूण सव्वीस प्रश्न आपल्याला इथं गणित व बुद्धिमत्ताचा हा इथं जर म्हटलं तर हा देखील गणित बुद्धिमत्ताचा प्रश्न आहे. ठीक आहे, एकूण सव्वीस प्रश्न गणित व बुद्धिमत्तावरती आलेत. ठीक आहे, आता इथपर्यंत तुम्हाला समजून आलं आपण कोणकोणत्या विषयाचं कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेशन केलं. इथं मॅथ अँड रिझनिंग, ठीक आहे, मॅथ अँड रिझनिंगचं बघितलं, एकूण सव्वीस प्रश्न. इंग्लिशचं जर बघितलं तर एकूण पंधरा प्रश्न. आता मराठीचं जरी म्हटलं तर बघा मराठीचे किती प्रश्न असतील, ह्यामध्ये मराठीचे पण तेच स्वरूप असणार, काही बदल नाही आहे. या स्वरूपामध्ये पंचावन्न प्रश्न मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्तावरतीच विचारले जात आहेत. इथे बघा मराठीला कुठं सुरुवात होते ते आपण बघूया. तर इथे बघा हा सुद्धा आपल्याला मराठीचा प्रश्न आहे एक. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर हे काही जी के जी एसचे प्रश्न आहेत. संपूर्ण आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेत चालणार आहोत, काळजी करू नका. डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला कोणीच सांगणार नाही. तर बघा मराठीचे प्रश्न आता आपण बघत आहोत, इथून सुरू झालेले आहेत. इथे बघा, इथे जर म्हटलं तर प्रारंभ विचारलाय, हे नाहीये. इथे बघा आपल्याला हा एक मराठीचा प्रश्न आहे, दोन झाले, तीन, चार, त्यानंतर पाच, त्यानंतर सहा, त्यानंतर सहा, सात, आठ, त्यानंतर नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, हा सतरा नाही सोळाच प्रश्न येते. ठीक आहे, इथे विचार केला तर सोळाच प्रश्न आहेत आणि वरचा एखादा जर ऍड झाला असेल चुकून तर आपण पंधरा प्रश्न पकडून चालूया. ठीक आहे, काही एवढं पण नाही, सोळा प्रश्न भरलेत, परंतु आपण जरी मराठीचे पंधरा प्रश्न धरले तर हे किती झाले मग टोटल आता बघा बरं, पंधरा पंधरा तीस आणि सव्वीस म्हणजे हे छप्पन प्रश्न आपले इथे झाले.
अशा स्वरूपामध्ये आपल्याला इथं परीक्षेचं स्वरूप संपूर्ण बघण्यासाठी भेटलेलं आहे, जे की तुम्हाला व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, आता यामध्ये बघा आपण कोणकोणता पेपर बघितला पुन्हा एकदा दाखवतो. इथं बघा भंडारा जिल्ह्यामध्ये तुम्हाला संपूर्ण स्वरूप दाखवलं. अशा प्रकारचे आता क्लर्क या पदाचा हा दोन हजार चोवीसचा पेपर आहे लेटेस्ट, हा शिपाई पदाचा लेटेस्ट पेपर आहे. एकूण पेपरचं स्वरूप तुम्हाला दाखवलं. आता तुम्हाला स्वतःला ठरवायचं कोणत्या विषयाला किती वेळ द्यायला पाहिजे आणि कोणत्याची आपल्याला प्रॅक्टिस करायला पाहिजे. तुम्हाला स्कोअर वाढवायचा आहे तर गणित बुद्धिमत्ता तुम्ही व्यवस्थित करा, मराठी व्यवस्थित करा, इंग्रजी व्यवस्थित करा, तुमचा स्कोअर नक्कीच पुढे जाणार आहे. पुढे जर म्हटलं तर बाक-, बाकी सामान्य ज्ञान विषयावरती दहा ते पंधरा प्रश्न विचारले जात आहेत. तुम्ही banking व sahkar व arth vyavasta याच्यावरती थोडं जास्त भर द्या. आणि ज्यांचे पण अजून पेपर बाकी आहे, जर ratnagiri जिल्ह्याचा आता लेटेस्ट पेपर होणार आहे दहा तारखेला आपल्याला आन्सर की भेटून जाईल दहा अकरा तारखेपर्यंत. ते आन्सर की आल्यानंतर पुन्हा त्याचं ॲनालिसिस आपण बघणार आहोत, तर काळजी करू नका. ठीक आहे, आणि सांगितल्याप्रमाणे या सर्व नोट्स, प्रश्नपत्रिका वगैरे आपण आपल्या जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तिथे उपलब्ध करून देतोय आणि त्याची किंमत वगैरे पुन्हा तुम्हाला एकदा दाखवून घेतो. याच्यावरती सर्व माहिती आहे. dcc bank भरती दोन हजार चोवीससाठी आपण या नोट्स काढलेल्या आहेत. यामध्ये प्रश्नपत्रिका आणि विषयानुसार नोट्स भेटतील. तेवीस प्रश्नपत्रिका आणि या विषयांचे नोट्स, किंमत ठेवलेले एकशे एकोणनव्वद. या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा. त्यानंतर यामध्ये तेवीस प्रश्नपत्रिका पाठवल्या जातील आणि मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी या विषयांच्या नोट्स तुम्हाला भेटतील व्हॉट्सअपवरती पी डी एफ स्वरूपामध्ये. या व्यतिरिक्त अजून एवढं सोप्या भाषेमध्ये कोणी सांगू शकत नाही, डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. चार ते पाच प्रश्नपत्रिकांचं वेगवेगळे जे स्वरूप आहे ते तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर बघा या व्यतिरिक्त अजून आता काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ठीक आहे, विज्ञान सुद्धा हे लक्षात ठेवा, विज्ञानावरती प्रश्न येतो. हा एक टॉपिक एक्स्ट्रा ॲड होत चालला आहे. दोन हजार चोवीसला सुद्धा विज्ञानावरती इथे दहा प्रश्न विचारले गेलेत, इथे सुद्धा तीन प्रश्न विचारले गेलेत, इथे सुद्धा आपल्याला काही विज्ञानावरती तीन चार प्रश्न विचारले गेले आहेत. ठीक आहे, आणि बाकी जर म्हटलं तर याच टाईपचे हे पेपर आहेत आणि अशाच प्रकारचे आता लेटेस्ट जी वर्कवेल कंपनी आहे ते पेपर काढत आहे, त्यानुसार मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता या चार विषयांवरती लक्ष द्या. बाकी आता या व्यतिरिक्त मला काही जास्त वाटत नाही तुम्हाला सांगण्याची गरज आहे. बाकी संपूर्ण डेमो तुम्ही बघितलेला आहे. बाकी या सर्व प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी रिव्हिजन करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे. तर या प्रश्नपत्रिका तुम्हाला इतर कोणत्याही ठिकाणी भेटणार नाहीये, कारण मार्केटमध्ये आता लेटेस्ट हे पेपर आलेत आणि क्वेश्चन पेपरसुद्धा तुम्हाला कुठेच भेटणार नाहीये, कारण हे आपण आपल्या टीमतर्फे इथं गोळा केलेले आहेत. यामध्ये जर म्हटलं तर लॉग इन I D आणि पासवर्ड कोणाकडे नसतो, एक तर पहिली गोष्ट हे लॉग इन I D आणि पासवर्ड बहुतेक विद्यार्थ्यांशी कॉन्टॅक्ट करून आपण हे मिळून त्यांचे जे आन्सर की आहेत ते आपण डाउनलोड करून तुमच्यासाठी उपलब्ध करून देतो देत आहोत. आणि याच्यासाठी जर म्हटलं तर चार ते पाच दिवस लागले होते विद्यार्थ्यांशी कॉन्टॅक्ट करून, त्यानंतर त्यांचा लॉग इन I D आणि पासवर्ड मिळून त्यांची आन्सर की डाउनलोड करून आपण या सर्व क्वेश्चन पेपर इथं कलेक्ट केलेले आहेत. तर त्याची सर्व किंमत किंमत आपण एकत्रित खूपच कमी ठेवलेली आहे, तर याचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. तर चला, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.